माणसं ज्या दर्जाचा विचार करतात त्याच दर्जाचं आयुष्य जगतात. त्यामुळे विचारांचा दर्जा चांगला हवा. चांगल्या विचारांनीच मनातील अंधार दूर करायचा असतो. मनात काळोख असेल तर डोळे उघडे असूनही समोर काळोखच दिसेल, पण मनात उमेद असेल तर काळोखातही आशेचा किरण सापडेल. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध पण लागत नाही. जीवनात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. वाटा सापडत जातील, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारीत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, आहेत तो क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तुम्ही क्षमता दाखवत जा. संकट माणसाला सांगत असतं, मी तुझी क्षमता वाढवण्यासाठी आलो आहे, पण माणूस मात्र माझ्याच वाट्याला हे संकट का आलं आहे हेच रडगाणं गात बसतो. हास्यामागे जो आपलं दुःख लपवू शकतो तोच खऱ्या आयुष्यातला अभिनेता. जर आपल्याला जाणवलं आपली वेळ खराब आहे तर कोणाला काहीही प्रतिक्रिया न देता आपण आपल्या कामात गुंग होणे उत्तम. प्रत्येक माणसाचे सुख हे माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेत असतं, तर दुःख माणसाची सहनशक्ती व धैर्य यांची परीक्षा घेत असतं. डोक्यात अनावश्यक द्वेषाची घाण आणि डोळ्यात मूर्खपणाची धूळ साचली की सूर्यप्रकाशाइतक्या स्पष्ट असलेल्या गोष्टीसुद्धा दिसत नाहीत. जीवनात वाईट गोष्टींचा पश्चाताप फक्त सुबुद्ध असणाऱ्यांनाच होतो. प्रामाणिकपणा हे दुसऱ्याला दिलेलं वचन नसून चांगले आयुष्य जगण्यासाठी स्वतःला घातलेला एक नियम आहे. ज्याच्या जिभेवर सतत प्रॉपर्टीची आणि पैशाची भाषा असते त्या व्यक्तीकडून माणुसकीचं दर्शन घडेल अशी अपेक्षा करू नका. मनात नसतानाही अनपेक्षितपणे मिळतं तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचं फळ असतं किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचं बळ असतं. लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की उभा राहण्याच्या लायकीचा सुद्धा राहू शकत नाही. तात्विक भांडण तर सर्वांशी होते, पण शत्रुत्व कुणाशीच ठेवू नये.
खरं तर मतभेद एकमेकांशी असू शकतात, जरूर असावेत, पण मनात कायम भेद ठेवू नये. गरजेच्या वेळी एखाद्याशी वाद घालावा, पण वादावादी न करता क्षणात सुसंवाद साधावा. अहंकार हाच सर्व दुःखाचे मूळ आहे, तो विनाकारण बाळगू नये. शेवटी मृत्यू हे सुंदर आणि शाश्वत वास्तव आहे, त्याचे स्मरण असावे, भय नसावे. आपण जन्माला आलोय ते गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेल्या दिवसांचा आनंद घेण्यासाठी. आपण किती आनंदात आहोत त्यापेक्षा आपल्यामुळे किती जण आनंदात आहेत याला खूप महत्त्व आहे. एक हृदय घेऊन आलोय, पण जाताना मात्र लाखो हृदयात जागा करून जाता आलं पाहिजे. आपल्या जवळून कोणी निघून गेला तर घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागते आणि राहणाऱ्याला इच्छा लागते. चांगलं वागणं, प्रामाणिक राहणं आणि सत्याच्या मार्गाने चालणं हा जीवनाचा असा आरसा आहे ज्याचा आपण जितका वापर करू तितकी आपली चमक वाढते.